भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय वीस वर्ष, हा दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया शहाण्णव पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी शून्य तीन सतरा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे वीस वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
आपला इतिहास, आपल्या परंपरा, आपलं ज्ञान, आपली संस्कृती या सगळ्या गोष्टींचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि भारतामध्ये तर ज्याचा प्रशांतजींनी उल्लेख केला की आपण पारतंत्र्यात का गेलो याबद्दल ज्यावेळी आपण इतिहास पाहतो त्यावेळी आपल्या समाजाचा आत्माभिमान, समाजाचं तेज हे समाप्त करण्याचं काम परकीय आक्रमकांनी केलं आणि म्हणूनच आपण पारतंत्र्यामध्ये गेलो. आपण बघितलं असेल तर हे खरंच आहे की भारत एक अतिशय समृद्ध अशा प्रकारचा देश होता आणि म्हणूनच हे सगळे लुटारू भारतामध्ये आक्रमण करायचे आणि या ठिकाणून जो काही आमचा खजिना होता, जो काही आमच्याकडे संपत्ती होती, ती संपत्ती लुटून न्यायची. पण हे करत असताना भारताची शक्ती काय आहे तर भारतातलं ज्ञान आणि भारताची संस्कृती हीच भारताची खरी शक्ती आहे हे लक्षात घेऊन आमच्या ज्ञानाची केंद्र उद्ध्वस्त करणं, आमच्या संस्कृतीची प्रतीकं जमीनदोस्त करणं आणि आमच्यावर हळूहळू त्यांची संस्कृती, त्यांचं ज्ञान, त्यांच्या परंपरा याचा पगडा बसवणं हे काम जवळजवळ सातशे आठशे हजार वर्ष चाललं. आणि त्यातूनच मला असं वाटतं की आमचा जो आत्माभिमान आहे तो कुठेतरी कमी झाला आणि आमच्या अशा पिढ्या तयार झाल्या की ज्याला आपला इतिहासच माहिती नव्हता. अगदी आम्ही देखील आपल्या लहानपणी आर्यन इन्व्हेजन थिअरी शिकली आहे.
आम्ही पण हेच शिकलो, आम्हाला इतिहासात हेच शिकवलं की आर्यांनी भारतावर येऊन आक्रमण केलं आणि भारतावर राज्य केलं. आज ज्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधकांनी आपले विषय मांडले आणि मग पहिला प्रतिप्रश्न विचारला की आर्यांनी जर इन्व्हेजन केलं होतं, इन्व्हेजनचा अर्थ होतो युद्ध, मग युद्ध कुठे झालं दाखवा. प्रत्येक युद्धाच्या काही खुणा असतात, त्या खुणा कुठे आहेत दाखवा. मग ज्यावेळेस लक्षात आलं की ही इन्व्हेजनची थिअरी चालत नाही, तर हे लोक फार हुशार आहेत. मग त्यांनी सांगितलं आर्यन इन्व्हेजन थिअरी नाही आहे, आर्यन मायग्रेशन थिअरी आहे. हे फिरत फिरत आले होते, हे कुठलाही त्या ठिकाणी वाद करत किंवा युद्ध करत आले नव्हते. मग पुन्हा प्रतिप्रश्न विचारला गेला की मायग्रेशनच्याही खुणा असतात, त्या मायग्रेशनच्या खुणा दाखवा. मग मायग्रेशनच्या खुणाही दाखवता आल्या नाहीत. आणि आता ज्यावेळी खऱ्या अर्थानं संशोधन चाललेलं आहे त्यावेळी आता केवळ आपलेच नाही तर जगातले या विषयातले अभ्यासक हे मानायला तयार आहेत की आता आर्यन इन्व्हेजन थिअरी नाही, आर्यन मायग्रेशन ही थिअरी नाही, आता आउट ऑफ इंडिया थिअरी आहे. म्हणजे भारतातनं लोक बाहेर गेलेले आहेत आणि भारतातनं बाहेर संस्कृती गेली आहे, अशा प्रकारच्या निष्कर्षावर आज जग येऊन थांबलेलं आहे.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय वीस वर्ष, हा दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया शहाण्णव पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी शून्य तीन सतरा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे वीस वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.